नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी.
चालू उदाहरण आहे पाणी.
आपण पाहताय JAN MAN TAK Marathi. आपण आहोत ते रेणा आपलं अहमदपूर शहरामध्ये.
पाणी माहिती आहे तुम्हाला?
या ठिकाणी धम्म परिषद दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात आले.
एका टोपल्यामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये हेच टाका आणि कालवा, गढूळ पाणी होते.
नेमकी धम्म परिषद कशी असणार आहे, भंते कोण कोण आले, त्या सगळ्या संदर्भात मग आपण त्यांच्याकडनं विचारणार. काय सांगाल, अहमदपूरमध्ये आपण धम्म परिषद ठेवला, ते कशी स्वरूपाचे आहे आणि काय एकंदरीत?
मग त्या गढूळ पाण्यामध्ये तुमचं तोंड पहा, दिसतं का?
गेल्या अठरा वर्षाखाली एक धम्म परिषद झाली होती.
गढूळ पाण्यात आपला चेहरा पाण्यात असेल चेहरा दिसतो का त्याच्यात?
त्यानंतर पहिल्यांदा ही दुसरी धम्म परिषद होत आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात.
नाही.
राज्यस्तरीय धम्म परिषद आहे.
नंबर दोन, त्या टोपल्यात पाणी घ्या आणि पेटवलेल्या चुलीवर फिरवा, खाली दिसतो, खूप वाफू द्या, त्याच्यातून वाफा निघत आहे त्या पाण्यातून.
धार्मिक चळवळीला गती देण्यासाठी या ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ह्या धम्म परिषदेचं आयोजन सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांच्या वतीने करण्यात आलं आहे. सगळ्यांनी पक्ष आपल्या बाजूला ठेवून, संघटना बाजूला ठेवून या धम्मकार्यामध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे.
त्या वाफा निघत असल्या पाण्यामध्ये तुमचा चेहरा पहा, दिसतो का?
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आव्हान करण्यात आलेलं आहे.
दिसत.
स आठ सात ते आठ तालुक्यातला समाज, महाराष्ट्र लेवलचा समाज या ठिकाणी जमा झालेला आहे.
नंबर तीन, टोपल्यात पाणी घ्या आणि ते पाणी हलवा.
या ठिकाणी धम्मदेशना देण्यासाठी श्रीलंकेचे भंते आलेले आहेत, धम्मसेवक आलेले आहेत, हिंगू शेगावचे भंतेजी आलेले आहेत व अनेक चंद्रपूरचे भंते, अनेक दूरदूरून भंतेजी धम्मदेशनासाठी आले आहेत.
कसं कळवा? हलवायचं, हलवायला पाणी. त्याचा तुमचा चेहरा फार तुम्हाला दिसतो. दिसतो का हलत असलेल्या पाण्यात? तसं धम्मदेशना ऐकताना
महाराष्ट्र राष्ट्रीय लेवलचे भंतेजी, दिल्लीचे भंतेजीसुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी या या सर्वांच्या माध्यमातून धम्माचा या ठिकाणी गोडवा या ठिकाणी ऐकायला मिळालेला आहे आणि लोक जरूर या धम्माचा घेऊन जातील.
धम्मदेशना ऐकताना माणसाचं चित्त गढूळ नसलं पाहिजे. आलं लक्षात? तुम्ही समोर बसला म्हणजे बसला असं नाही, तुमचं मन बसलेलं पाहिजे.
आणि त्यानंतर भोजनाची व्यवस्था या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे आणि संध्याकाळी गायनाच्या माध्यमातून गायनाचे कार्यक्रम कर ठेवण्यात आले आहेत.
ऐकण्याचं काम कान करत नाही, ऐकण्याचं काम मन करत असतं.
नक्कीच हे अहमदपूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यामध्ये आहोत आपण.
मनालाच विज्ञान म्हणतात. जेव्हा शब्द आपल्या कानावर पडतात, शब्द कानावर पडतात.
या ठिकाणी धम्म परिषद दोन हजार तेवीस या निमित्तानं सुरू केल्या. अनेक पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं.
शब्दाचा शब्दाचा कानाला स्पर्श होतो आणि शब्दाचा कानाला स्पर्श झाला.
गीत गायनाचा कार्यक्रम ठेवला. माझ्या सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, अहमदपूर.